चांगली करण्यासाठी हे द्रव्य खर्च करायचं आहे. ब्राह्मण आईस्क्रीम झाले की आपलं तर चांगला डाव गेला. सांगायचं तात्पर्य हे एक देवा की अशा प्रकारचे मुलांचं पण करा, त्याच्या भारोभार जर मंगळाची बाधा असेल मुलाला, मंगळ असेल मुलाला, तर त्यांनी मु त्यांच्या वाढना इतकं ओला चारा गाईला दर मंगळवारी द्यावं, बरीच बाधा कमी होऊन जाते. लग्नापर्यंत कोणी विचारच करत नाही. लग्नाच्या वेळेस पाहते का पत्रिका कशी आहे, मग त्यावेळेस तर त्याचं वय मोठं झालं असतं, वय त्याच्या वाढण्यात इतकं चारा द्या गाईला. ज्या ठिकाणी गोशाळा आहे, तुमची गाय असेल तुमच्या गायला घाला. आमच्याकडे गोशाळा आहे म्हणून मी स्वार्थानं सांगतो, अशातला भाग नाही. कुठं कोणत्याही गायला घाला, आमचा असं संकुचित विचार नाही की आमच्याचकडे गोशाळेसाठी द्या असं नाही काही. आमच्या समर्थ आहे माऊली, ते लोक महिना महिना दोन दोन महिने गाई वळतात महाराज उन्हातानामध्ये. वावर खाली झालं का लोक घेऊन जातात. अरे एवढंच काय, मुसलमान लोक सुद्धा घेऊन जातात. अरे हमारे खेत में तुम्हारी गाया. कारण तो त्यांना अनुभव आला, शेतामध्ये गायला तर पिकाचे वाढलं, बरकत आ गया भाई, बाबाजी की गाय लेके गए तो बहुत अच्छा हो गया. आता आमच्या मराठवाड्यातली हिंदी, बहुत अच्छा हो गया, पीक अच्छा आ गया, हमारे यहाँ भी आने दो. किती विचारते माऊली, त्यांच्या वावरात महिना महिना गाई सांभाळतात, तिथं पाण्याची व्यवस्था करतात. नाही, गाई सांभाळणाऱ्याला सुद्धा जीव घालतात. अनुभव असं की शेण पडतं, गोमित्र पडतं, त्यामुळे उत्पन्न वाढतं. आपल्या शेतकऱ्याला कुठं कळ, शेतकरी पण देतात विचार, असं नाही काही. म्हणून द्या हो, अशी मंगळाची बाधा असेल, लेकराला चांगलं आयुष्य त्याचं सुकर व्हावं, त्याला आनंद मिळावा, त्याला चांगली शिक्षा व्हावी, तो सुशिक्षित व्हावा, सुसंस्कारित व्हावा, यासाठी सर्व हे उपाय आहेत. यासाठी हे मार्कंडेय स्तोत्राचा आदर्श तुमच्या पुढं ठेवला. आता आज कार्यक्रमाची सांगत आहे. रात्रीच अर्धा स्वयंपाक झालेला आहे, आता थोडा अर्धा स्वयंपाक राहिला आहे, मसाला भात वगैरे राहिला आहे. ज्यांना थोडेफार स्वयंपाकाची माहिती त्यांना तिथं जाऊन स्वयंपाकासाठी मदत करायची आहे. स्वयंपाकासाठी मदत करायची म्हणजे त्या आचार्याचं डोकं खायचं नाही. त्या आठ दिवसापासून त्याचं डोकं गरम झालं असतं आणि तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन भर टाकले तर देईन झारे टाकून जाईन पळून. त्यासाठी नाही, गपचित जे सांगेल ते करायचं. आठ दिवस जाऊन पहा ना तिथं भट्टीपाशी. मी काल थोडा वेळ गेलो तर घाम घाम झाला. आठ दिवस सकाळी आठला भट्टी पेटते तर रात्री आठ वाजेपर्यंत. चहा झाली की भगर, भगर झाली की साबुदाणा, किती हलवलं साबुदाणा काही सोपं आहे, किती हलावं लागतं. शिरा केला, शिरा हलायला सोपं आहे का? अरे खवाटे राहून आमच्या धनंजय भाऊला सांगितलं की म्हण बाबा खूप दुखून आहे, सवयच नाही ना कामाशी, आणि हलायचं म्हणजे सोपी गोष्ट आहे.
आणि म्हणून पहिल्यांदा आम्ही आलो होतो, आम्ही करायचो गोळाचा शिरा, तुम्ही पाहिलाच ना टी व्हीमध्ये पावड्यानं फारावं लागायचं, इतके क का जनता जनार्दन राहायचं. आणि म्हणून द्या हो आपल्या मुलांच्या नावानं असं करायचं. आता स्वयंपाक झाला की तुम्ही तुम्हाला थोड्या वेळानं बोलण्यात येईल, आमचं विधी पूजा झाली का, येताना आसन घेऊन यायचं. कोणतंही धर्मकार्य जेवण करताना, पूजा करताना, पारायण करताना आसन असावं. वेगळ्या प्रकारचे आसन आहेत, पण सगळ्यात चांगलं आसन आमच्या जनार्दन स्वामीच्या परंपरेप्रमाणे बारदाण्याचं आसन चांगलं आहे. हे वल्कले, आम्ही या भूमीत राहतो, भगवान राम श्रीराम वल्कले धारण करून आले, म्हणजे झाडाची साल, आणि हे बारदान झाडाची साल आहे, बंगालमध्ये तयार होतं, तिकडं कलकत्त्यामध्ये तयार होतं. तर मला माहिती ताग, शेतकऱ्याला माहिती आहे, तागाचं जसं धोरे निघतात, सनकाडी असते त्याच्यातून, त्याच्यापासून तयार होतं जूट इंग्लिशमध्ये म्हणतात. बारदाण्याचं आसन चांगलं आहे. आणि आसन बहुतेक पांढरं असावं, काळं नाही. काळं हे तामसी काम आहे, थोडंसं रजगुणयुक्त आहे, आणि म्हणून पांढरं आसन असावं, चांगलं असतं. आणि बारदाण्याचं आसन तर उत्तमच आहे. पांढरी घोंगडी पण उत्तम आहे. कोणी म्हणतं वाघाचं आसन वापरावं का, कोणी म्हणतं हरणाचं आसन वापरावं का, वापरावं, पण ते नंतर सांगा मी तुम्हाला एकांतात हरणाचं का वापरावं. वाघाचं वापरलं तर डरकाळ नाही पडायला पाहिजे का हो. तुम्ही तर बाहेर वाघासारखं वागतात आणि घरी का बरं नील होतात? म्हणे बाबा मी वाघ आहे जरूर आहे, पण घरी माझी जगदंबा माझ्या पाठीवर आहे, म्हणून शांत राहावं लागतं. कशा कोणतं आसन कशासाठी वापरायचं एकांतात तुम्ही जर साधक असेल तर सांगाल. आणि अशा प्रकारचं येताना ताट तांब्या घेऊन यायचं, आसन घेऊन यायचं, जवळजवळ बसायचं, बाकीच्यांना वरती जा. आणि या ठिकाणीच महाप्रसाद झाला, तुमचं पारण सुटलं, मौन सुटलं की मग तुमचा अगोदर पंगत होईल, नंतर माता भगिनीची होईल, पुरुष मंडळीची मागं होईल. आणि अशा प्रकारचे आपल्या कार्यक्रमाची सांगता आहे. आता काय सांगता, पुष्कळ सांगितलं, अजून पुष्कळ सांगायचं राहिलं, पण आता पुढच्या अनुष्ठानाला आलं तर सांगू. आणि म्हणून द्या अशा प्रकार तुम्ही.